शिवसेनेतील फुटीनंतर ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यातील वाद आणखीनच चिघळत चालला आहे. शिवसेना नाव आणि निवडणूक चिन्ह धनुष्यबाणापासून ते शाखा कोणाच्या यावरून दोन गट आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. एकनाथ शिंदे यांनी काही आमदारांसोबत वेगळी वाट धरल्यानंतर राज्यभरातील शिवसैनिक विभागला गेला. काही जणांनी उद्धव ठाकरेंची साथ कायम ठेवली तर काही जणांनी एकनाथ शिंदेंना पाठिंबा दिला. दरम्यान 1.5 वर्षात दोन्ही गटातील कार्यकर्ते अनेकदा आमने सामने आले. शाखेवरूनही वाद झाले, पण तोडगा काही निघाला नव्हता. मात्र चेंबूरमध्ये दोन्ही शिवसेनेत तोडगा निघाला असून शाखेचा वाद सुद्धा संपलाय. तर पाहूयात नेमकं काय घडलं चेंबूरमध्ये. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. मुंबईतील चेंबूरच्या पांजरपोळ येथील शिवसेनेची 146 क्रमांकाची शाखा आहे. ही शाखा माजी आमदार तुकाराम काते यांच्या ताब्यात होती. मात्र ते शिंदे गटात गेल्यावर या शाखेला ठाकरे गटाचे विभाग प्रमुख प्रमोद शिंदे आणि शिवसैनिकांनी टाळं मारलं होतं. यामुळे अनेक दिवस ही शाखा बंद होती. मात्र शिंदे गटाच्या वतीने ही शाखा दुरुस्त करण्याचा प्रयत्न झाला. शाखा शिंदे गटाकडून दुरुस्त होत असल्याची माहिती मिळताच प्रमोद शिंदे आणि शिवसैनिक तिथे पोहोचले. परिणामी शिवसेनेचे दोन्ही गट आमनेसामने आले आणि वाद झाला. वाद मिटवण्यासाठी मोठा पोलीस फौजफाटा सुद्धा इथे तैनात झाला. पण शिवसेनेच्या बंडानंतर पहिल्यांदाच दोन्ही गटाने सामंजस्याची भूमिका घेत शाखेच्या वादावर तोडगा काढला आणि हा तोडगा चेंबूरच्या शिवसैनिकांनी मान्य सुद्धा केला. या सामंजस्यानुसार आता शिंदेची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना एकाच ठिकाणी आपलं काम करणार असून 146 क्रमांकाच्या या शाखेचे आता दोन भाग केले जाणार आहेत. अर्ध्या शाखेत शिंदेच्या शिवसेनेचे कार्यालय असेल तर अर्ध्या शाखेत ठाकरेंच्या शिवसेनेचं कार्यालय असणार आहे. पण जरी अर्धी शाखा ठाकरे आणि अर्धी शाखा शिंदेच्या कार्यकर्त्यांनी घेतली असली तरी हीच भूमिका राज्याच्या इतर भागातील शाखेतील शिवसैनिक घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.